नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचा आणि सगळ्यांच्या खिशाला थेट परिणाम करणारा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे नवीन GST सुधारणा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, भारत सरकारने तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छप्पन्नावी GST काउन्सिलची बैठक घेतली. यात इतिहासातील सर्वात मोठे बदल जाहीर केले आहेत. हे बदल बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच नवरात्रीपासून लागू होणार आहेत. हेच बदल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी बघूया की जी एस टीचे स्ट्रक्चर आधी कसे होते. आत्तापर्यंत आपल्याकडे जी एस टीचे चार प्रकारचे स्लॅब होते, ते म्हणजे पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. पण आता मोठा बदल झालेला आहे. हे सगळं सोपं करून फक्त आता दोनच मुख्य स्लॅब ठेवले आहेत, ते म्हणजे पाच टक्के आणि दुसरा अठरा टक्के, आणि एक नवीन चाळीस टक्क्याचा लक्झरी स्लॅब देखील आणला आहे, ज्या अंतर्गत महागड्या गाड्या असतील, मोठ्या मोठ्या गाड्या असतील, यॉट्स असतील, हेलिकॉप्टरसारख्या वस्तू येतील. या नवीन दरामुळे अनेक वस्तू स्वस्त होणार आहेत. काही वस्तूंवरील GST तर पूर्णपणे माफ करण्यात आला आहे, जसं की दूध, पनीर, पिझ्झा, ब्रेड, पराठे, पोळी अशा अनेक गोष्टींवर, जसं की औषध असतील, यांवर सुद्धा शून्य टक्के GST लागू करण्यात आलेला आहे. तर काही ज्या दैनंदिन वापराच्या वस्तू असतील त्यांना पाच टक्के जी एस टीमध्ये आणलं गेलेलं आहे, ज्यामध्ये साबण, टूथपेस्ट, तेल, भांडी, सायकल, फूड पॅक आयटम्स अशा गोष्टींचा जो स्लॅब होता तो कमी करून फक्त आता पाच टक्के त्यावर आपल्याला GST द्यावी लागणार आहे. त्यामुळे ह्या ज्या वस्तू आहेत त्या आणखी स्वस्त होणार आहेत. आता बघूया अठरा टक्के जी एस टीमध्ये कोणत्या गोष्टी येतील. यामध्ये प्रामुख्याने इलेक्ट्रॉनिक्स वस्तू येतील, जसं की T V, A C, washing machine, dishwasher. ह्या इलेक्ट्रॉनिक गोष्टी आधी अठ्ठावीस टक्के गटात होत्या, आता त्या अठरा टक्के गटात झालेल्या आहेत. त्यामुळे T V, A C, washing machine, dishwasher स्वस्त होण्याची चिन्ह दिसत आहे. मोबाईल आणि लॅपटॉपवर काही बदल झाले नाही, त्या आधीप्रमाणेच अठरा टक्क्याच्या स्लॅबवरच राहतील. तसेच वाहन क्षेत्राच्या संबंधित छोट्या गाड्या व बाईक, ऑटो, तीन चाकी, ट्रक्स, रुग्णवाहिका सगळं अठरा टक्के जी एस टीमध्ये आले. पण ज्या मोठ्या बाईक्स असतील, लक्झरी कार्स असतील, यॉट्स असतील, हेलिकॉप्टर असतील, आता चाळीस टक्केच्या स्लॅबमध्ये आलेल्या आहेत. इलेक्ट्रिक व्हेकलवर मात्र सरकारने दिलासा ठेवला आहे, त्या अजूनही फक्त पाच टक्के जी एस टीवर आहेत. सर्वसामान्यांना सर्वात मोठा रिलीफ म्हणजे हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्स जे पॉलिसी आपण घेत होतो त्यावरील GST आता पूर्णपणे माफ करण्यात आलेला आहे, म्हणजे शून्य टक्के GST आता त्यावर लागू होणार आहे. त्यामुळे हेल्थ अँड लाईफ इन्शुरन्सचा प्रीमियम कमी होण्यास मदत होऊ शकते. तसेच हॉटेल अँड रेस्टॉरंट पर्यटन क्षेत्रावर जे सात हजार रु सात हजार पाचशे रुपयांखालील हॉटेलमध्ये राहणारे रेस्टॉरंटचे बिल, इकॉनॉमिक फ्लाईटचे तिकीट आता फक्त पाच टक्के जी एस टीमध्ये येणार आहेत. बिझनेस क्लास फ्लॅटवर आधी अठरा टक्के जी एस टी लागत होता, तो आता कमी करण्यात आलेला आहे. कम्पेन्सेशन सेस जवळपास संपवण्यात आला, यामुळे गाड्या आणि इतर वस्तू आणखी स्वस्त होतील. जी एस टी रजिस्ट्रेशन तीन दिवसात ऑटो अप्रूव्ह होईल, म्हणजे लहान व्यापारी असतील, एम एस एम ईची इंडस्ट्री असतील आणि स्टार्टअपना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे. आणि जी रिफंड प्रोसेस होती, जी एस टीची रिफंड प्रोसेस ही अत्यंत जलद करण्यात येईल, त्यामुळे व्यापाऱ्यांचे पैसे अडकणार नाहीत. आता याचा फायदा कोणाला, तर सर्वसामान्य ग्राहक असतील, ज्यांना दैनंदिन गोष्टी खरेदी करण्याच्या असतील, वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वस्त होतील. एम एस एम ई, शेतकरी, कारण प्रोसेस फी सोपी केल्यामुळे एम एस एम ईचे जे काही कंप्लेन्स असतील जी एस टीचे ते अत्यंत सोपे होतील. तसेच जे लोक इन्शुरन्स घेणार आहेत त्यांना जी एस टी लागणार नाही, त्यामुळे त्यांचा प्रीमियमही कमी होईल. ए व्ही खरेदी करणार नाही, कारण त्यांचा कोणत्याही प्रकारचा जी एस टी स्लॅब वाढला नाही. आता तोटा कोणाला होणार आहे? ज्या लक्झरी वस्तू घेणाऱ्यांना, म्हणजे ज्यांना जे लक्झरी वस्तू घेऊ इच्छितात त्यांना चाळीस टक्के जी एस टी भरावा लागणार आहे, त्यामुळे त्यांना तोटा सहन करावा लागणार आहे. तसेच महाग कपड्यांवर सुद्धा आता अठरा टक्के जी एस टी लागणार आहे, त्यामुळे त्यांनाही तोटा होण्याची शक्यता येथे वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, हा होता शॉर्टमध्ये नवीन GST सुधारणा दोन हजार पंचवीसचा संपूर्ण आढावा. सरकारचा अंदाज आहे की थोड्या काळासाठी महसूल कमी होईल, पण खरेदी वाढल्यामुळे तो परत पुन्हा भरून निघेल. तुम्हाला काय वाटतं, या बदलांमुळे सामान्य माणसांना खरंच दिलासा मिळेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.